श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या मुलांसाठी अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. मुलांना त्यांच्या शिक्षणामध्ये चांगले यश मिळावे, परीक्षेमध्ये चांगली मार्क्स पडावीत, तसेच त्यांची स्मरणशक्ती सुधारावी, बुद्धी तीक्ष्ण व्हावी. बऱ्याच वेळेला काय होतं की मुलं भरपूर अभ्यास करतात परंतु वाचलेले त्यांच्या लक्षात राहत नाही, त्यांना परीक्षेमध्ये हवे तसे मार्क्स पडत नाहीत. खूप कष्ट घेऊनसुद्धा त्यांना कोणत्याही परीक्षेमध्ये यश प्राप्त होत नाही. जसं की स्पर्धा परीक्षा असतील किंवा एखादी कोणती परीक्षा तुमची मुले खूप वर्ष झालं देत आहेत परंतु त्यामध्ये यश नाही, तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. खास करून आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. बघा, संकष्टी चतुर्थी जी आहे तर ही तिथीच अशी आहे की या तिथीला जास्त करून आई आपल्या मुलासाठी उपाय करत असते आणि गणपती बाप्पा या उपायाचे शंभर टक्के फळ हे देतच असतात. आता आपण जो उपाय करणार आहोत तर तो उपाय कसा करायचा, कुठे करायचा, किती दिवस करायचा, तर याबद्दलची माहिती आपण पाहणारच आहोत. परंतु त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. या उपायासाठी आपल्याला लागणार आहेत ते म्हणजे अकरा कणकेचे दिवे. पाच, सात, अकरा किंवा एकवीस या संख्येमध्ये कणकेचे दिवे घ्यायचे आहेत. कणकेचेच दिवे घ्यायचे आहेत. कणकेचे दिवे आपल्याला बनवताना ते गोडाचे दिवे करायचे आहेत. बघा, थोडेसे पाणी घ्यायचे, त्यामध्ये गूळ घालायचा आणि हे पाणी विरघळेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे गूळ हा पाण्यामध्ये विरघळला पाहिजे पूर्णपणे. तर एवढं होईपर्यंत पाणी गरम करून घ्या आणि एक उकळी आल्यानंतर आपल्याला हे पाणी थंड होऊ द्यायचं आहे. यानंतर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि हे पाणी थंड झाल्यानंतर आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे. कणिक मळताना आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं नाही आणि कणिक मळताना ती घट्ट अशी मळून घ्यायची आहे आणि यापासून आपल्याला अकरा दिवे बनवायचे आहेत. तुम्ही पाच, सात, अकरा, एकवीस तुम्ही जेवढे दिवे लावणार आहात तर तेवढे दिवे तुम्ही बनवू शकता आणि हे दिवे आपल्याला थोडेसे वाफवून घ्यायचे आहेत. म्हणजे कसं की न वाफवता आपण दिवे घेतले तर त्याचा जो शेप आहे तर तो बिघडू शकतो, परंतु वाफवून दिवे घेतल्यामुळे त्याचा आकार जो आहे तर तो कॉन्स्टंट राहतो. म्हणून आपल्याला ते दिवे वाफवून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे हे दिवे तयार करायचे. यानंतर तुम्हाला गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. गणप गणपती मंदिरामध्ये जाताना तुम्हाला दिवे न्यायचे आहेत. दिव्यात घालण्यासाठी तेल किंवा तूप तुम्ही जे घालणार आहात ते न्यायचं आहे. वातीसुद्धा न्यायच्या आहेत. तुम्ही जोडवातींचा वापर करू शकता किंवा फुलवातींचा वापरसुद्धा करू शकता. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांसाठी जास्वंदीचं फूल, एकवीस दुर्वा आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा आवर्जून न्यायचा आहे. सोबत एक प्लेटसुद्धा घेऊन जायचं आहे. गणेश मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्ही ज्या दुर्वा नेलेल्या आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे आणि गुळ खोबरे जे आहे तर ते सुद्धा नैवेद्य म्हणून आपल्याला ठेवायचं आहे.
त्यानंतर तुम्ही जे एक प्लेट किंवा ताट घेतलेलं आहे किंवा प्लेट नसेल तर तुम्हाला तांदूळ न्यायचे आहेत आणि तांदळाची तुम्हाला रास घालायची आहे आणि त्यावरती हे जे दिवे आहेत तर ते दिवे आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचे आहेत आणि हे दिवे जे आहेत तर ते प्रज्वलित करायचे आहेत. बघा, दिवे घेताना कणकेचेच घ्यायचे. तुम्हाला शक्य असेल गणेश मंदिर जर जवळ असेल किंवा तिथे जे ब्राह्मण असतात तर त्यांना तुम्ही सांगू शकता की हे आमचं ताट आहे, एवढे दिवे जेव्हा विझतील तर तेव्हा हे ताट तुम्ही ठेवा. अशी जर सोय असेल तर तुम्ही ताट नेऊ शकता आणि गणेश मंदिर दूर असेल तिथे जर तुमचं ओळखीचं कोणी नसेल तर मग तुम्ही तांदळाची रास घालून त्यावरती हे दिवे प्रज्वलित करू शकता. यानंतर काय करायचं, ते दिवे त्या तांदळाच्या राशीवरती किंवा त्या प्लेटमध्ये मांडायचे. यानंतर यामध्ये वाती घालायच्या, जोडवाती घाला किंवा फुलवाती घाला. यानंतर तेल किंवा तूप घालायचं आहे आणि आपल्याला हे सर्व दिवे प्रज्वलित करायचे आहेत. यानंतर आपल्याला या दिव्यांना हळदी कुंकू, अक्षता आणि फूल अर्पण करायचं आहे. बघा, जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांना अगोदर हळदी कुंकू अक्षता अर्पण करणार आहात ते वेगळं, परत आपल्याला दिव्यांना सुद्धा वेगळं अर्पण करायचं आहे. आणि गणपती बाप्पांना जेव्हा दुर्वा आपण अर्पण करतो तेव्हा दुर्वांचे देठ बाप्पांकडे येतील तर अशा पद्धतीने ह्या दुर्वा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. यानंतर हे दिवे आपण प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला करायचं आहे संकल्प. म्हणजे काय, तर पहिल्या दिवशी फक्त तुम्हाला संकल्प करायचा आहे की हे गणराया, माझ्या मुलाची प्रगती होण्यासाठी किंवा एखाद्या परीक्षेमध्ये यश मिळण्यासाठी, तुमची मुले स्पर्धा परीक्षा देत आहेत तर तुम्ही म्हणू शकता की माझ्या मुलीची स्पर्धा परीक्षा उत्तम प्रकारे होण्यासाठी किंवा तिला त्या परीक्षेमध्ये यश मिळण्यासाठी मी अकरा वेळा किंवा एकवीस वेळा किंवा सव्वा वर्ष सव्वा महिना तुम्हाला जेवढं शक्य आहे तर तेवढ्या वेळेला तुम्ही बोलायचं आहे. आणि त्यानंतर म्हणायचं आहे की तुझ्यासमोर एकवीस दिवे प्रज्वलित करेन किंवा अकरा दिवे प्रज्वलित करेन, पाच दिवे प्रज्वलित करेन. तर असं आपल्याला संकल्प करायचा आहे, असं आपल्याला गणपती बाप्पांना सांगायचं आहे. आणि संकल्प करायचा नसेल तर संकल्प न करता सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. परंतु आपण कोणतीही सेवा उपाय संकल्प करून जेव्हा करतो तर त्याचे जे फळ असते तर ते आपल्याला लवकर मिळत असते आणि संकल्पाशिवाय जर आपण सेवा केली तर त्याचं फळ हे आपल्याला उशिरा मिळते. त्यामुळे संकल्प करून आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि प्रत्येक संकष्टीला आपल्याला अशा प्रकारे अकरा, एकवीस, पाच किंवा सात जेवढे तुम्ही ठरवलेले आहेत तर तेवढ्याच संख्येमध्ये प्रत्येक संकष्टीला गणेश मंदिरामध्ये हे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. एवढा साधा सोपा उपाय आहे. आणि तुम्ही जर त्या ठिकाणी ते ताट ठेवणार असाल तर तेथे जे ब्राह्मण आहेत तर त्यांना तुम्ही सांगू शकता की हे ताट तुमच्याकडेच ठेवा, मी दोन दिवसांनी किंवा उद्या तुम्हाला जेव्हा शक्य असेल तर तेव्हा घेऊन जाईन, असं करू शकता. किंवा ताट ठेवणं शक्य नसेल तर तांदळावरती सुद्धा तुम्ही हे जे दिवे आहेत तर ते प्रज्वलित करू शकता किंवा एखाद्या केळीच्या पानावरती जरी केले तरी सुद्धा चालतील. आणि यानंतर तुमच्या जी इच्छा आहे, तुमच्या मुलाची प्रगती झाली किंवा यश मिळालं तर त्यानंतर हा उपाय मध्येच बंद करायचा नाही. तर तुम्ही जेवढ्या वेळेला बोलला आहात, म्हणजे तुम्ही जर असं बोलला असाल की मी पाच दिवे अकरा संकष्टी चतुर्थीला प्रज्वलित करेन, तर तुम्हाला त्या अकरा संकष्टी पूर्ण करायच्या आहेत. जरी तुमचा उपाय जो आहे तर तो उपायाचं तुम्हाला फळ जरी मिळालं असेल तरीसुद्धा तुम्ही जे बोलला आहात तर ते पूर्ण करायचं आहे. आणि जेव्हा कधी तुमची इच्छा पूर्ण होईल तर त्यानंतरसुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात गणपती बाप्पांना धन्यवाद म्हणण्यासाठी जायचं आहे, गणपती बाप्पांचे आभार मानायचे आहेत. आता ही सेवा त्या मुलांची आई करू शकते, वडीलसुद्धा करू शकतात किंवा मुले स्वतःसुद्धा करू शकतात. तसेच आपल्या पतीच्या प्रगतीसाठी सुद्धा स्त्रिया हे जे उपाय आहेत तर ते करू शकतात. आता या दिव्यांचे नंतर काय करायचे, तुम्ही दिवे तेथेच सोडून येणार, मग तेथील पुजारी ते निर्माल्यामध्ये विसर्जित करतील किंवा तुम्हाला जर शक्य असेल, मंदिर जवळ असेल तर तुम्ही थोड्या वेळाने जाऊन म्हणजे एका तासाभराने जाऊन हे दिवे शांत झाल्यानंतर हे दिवे तुम्ही स्वतःसुद्धा एखाद्या झाडाखाली मातीमध्ये विसर्जित करू शकता. आणि हा उपाय पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जर हे दिवे प्रज्वलित करण्यासाठी प्लेट वापरलेली असेल, ताट वापरलेलं असेल तर हे ताट जे आहे तर ते तुम्ही ब्राह्मणाला किंवा एखाद्या गरीब व्यक्तीला दान स्वरूपात द्यायचं आहे. तर अतिशय साधा सोपा उपाय आहे. बरेच स्त्रिया ज्या आहेत तर त्या हा उपाय आपल्या मुलांसाठी करत असतात आणि प्रत्येक संकष्टीला आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता तुमच्या जोपर्यंत संकष्टी पूर्ण होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला प्रत्येक संकष्टीला हा उपाय करायचा आहे. परंतु एखाद्या संकष्टीला जर समजा तुम्हाला सुतक पडलं किंवा पिरियड आला, काही अडचण आली की तुम्ही हा उपाय करू शकत नाही किंवा तुम्ही अचानक गावाला गेला तर मग काय करायचं, तर ती जी संकष्टी आहे तर ती आपल्याला स्किप करायची आणि पुढच्या संकष्टीपासून तुम्ही हा उपाय जो आहे तर तो कंटिन्यू करायचा. म्हणजे चार संकष्टीला तुम्ही हा उपाय केला आहात आणि तुम्ही जर बोलला आहात की मी अकरा वेळेला करेन आणि पाचव्या वेळेला जर तुम्हाला प्रॉब्लेम आला, तुम्ही करू शकत नसाल तर सहाव्या संकष्टीला हा उपाय तुम्ही पुन्हा पाचव्या वेळेचा उपाय म्हणून पुढे कंटिन्यू करू शकता. तर अशा पद्धतीची ही सेवा आहे, अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. आपल्या मुलांसाठी आपण जर ही केली तर आपल्या मुलांची स्मरणशक्तीसुद्धा सुधारते आणि गणपती बाप्पांच्या कृपेने त्यांची बुद्धी जी आहे तर तीसुद्धा तल्लख होते.